नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज या व्यक्तीचं अभिनंदन पाहिला तर की या व्यक्तीचा सहवास जास्ती काळ नाही पण थोडा वेळ जरी आपल्याला लाभणार आहे, त्याच्यामुळे अभिनंदन. दिव्यांग समाजाला या व्यक्तीचा सहवास लाभणार आहे, अखेर म्हणू शकतो मी, अखेर या दिव्यांग समाजाला या व्यक्तीचा सहवास लाभणार आहे. आणि यासाठी म्हणजे सहवास लाभलेला आहे तर त्या सहवासाचा योग्य फायदा किंवा योग्य ज्या काही गोष्टी आहेत किंवा ज्या काही आपल्या अडीअडचणी होत्या तर त्या या व्यक्तीकडून सोडवून घेतल्या जाऊ शकतात किंवा सोडवून घेणारच आहोत आपण, अशी आता या मानसिकता आपली असली पाहिजे. मग ते सगळ्या दिव्यांग संघटनांची असेल किंवा दिव्यांग मंत्र्यांची असेल किंवा आपले प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ असतील सर्वे सर्व, कारण दिव्यांगांसाठी काम करणारे किंवा दिव्यांगांच्या प्रश्न वेळोवेळी उचलणारे हे आपले बच्चूभाऊ. तर या सगळ्यांचे एकच आता उद्देश असला पाहिजे की या व्यक्तीचा योग्य तो फायदा घेतला पाहिजे, कारण ही व्यक्ती जास्ती वेळ आपल्या सहवासात राहणार नाही आहे. हे त्रिवार सत्य आहे, हे त्रिवार सत्य आहे. आता तुम्ही म्हणत असाल की काय बोलतोय यो, पेन्शन वाढ, पेन्शन वाढीचं काय झालं किंवा पेन्शनचं काय झालं, पेन्शनचं काय झालं. तर आता तुम्हाला एक सांगतो, दिव्यांग मित्रांना असेल किंवा मैत्रिणींना असेल, आपलं एकच उद्देश आहे. आपण जे काही व्हिडिओज बघता किंवा जे काही सर्च करता तर ते फक्त आणि फक्त आपलं पेन्शन, पेन्शन आणि पेन्शन याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काहीच मुद्दा नाही आहे. तर असं नाही आहे, असं नका करू. फक्त डोक्यात पेन्शन, पेन्शन आणि पेन्शनचं डोक्यातून काढून टाका, कारण आता पेन्शन वाढ तर झालेली आहे, फक्त त्याचा लाभ मिळणं बाकी आहे आता. पण पेन्शन व्यतिरिक्त सुद्धा आपलं आयुष्य आहे आणि आता हीच ती संधी आहे की बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा बाकीचे जे काही योजना असतील, बाकीच्या ज्या काही प्रश्न असतील, बाकीच्या ज्या काही समस्या असतील, तर त्या सगळ्यांचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी सोडवून घेण्याचं म्हणूया किंवा सगळ्या गोष्टींचा लाभ घेण्याचं म्हणूया किंवा सगळ्या गोष्टींचा सहवास मिळवण्याचा वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे फक्त पेन्शनचीच सहवास किंवा पेन्शनचीच सहवास मिळवून घेण्याचा हे आता डोक्यातून काढून टाका, कारण पेन्शन वाढ आता झालेली आहे, आता ती लवकर होईल न होईल ते भाग वेगळा, पण बाकीच्या गोष्टी आहेत दिव्यांगांच्या आयुष्यात आणि आपल्या असल्या पाहिजेत. म्हणजे माझ्या आयुष्यात तरी आहेत वेगळ्या गोष्टी, पण तुमच्याही असल्या पाहिजेत. तुम्हीही त्या चौकोनातून किंवा त्या सर्कलमधून बाहेर पडा, फक्त पेन्शन, पेन्शन आणि पेन्शनच्या सर्कलमधून बाहेर पडा आणि वेगळी दुनिया, वेगळं जग, वेगळं आयुष्यही आहे, तर त्याच्याकडे बघायला सुरुवात करा. आणि हा वेळ परत येणार नाही, लक्षात ठेवा. ही जी आता ही व्यक्ती आपल्या सहवासात आलेली आहे आज, तर ती व्यक्ती एकदा निघून गेली तर त्या व्यक्तीचा सहवास परत लाभणं तेवढं सोपं नाही आहे, खरंच सोपं नाही आहे. कारण ही एक अशी व्यक्ती आहे की त्या व्यक्तीकडून आपण अपेक्षा फक्त धरू शकत नाही. म्हणजे अपेक्षा आपण ठेवल्या आणि पूर्ण होतील की नाही होतील याची शाश्वती नाही असं आपण समजू शकत नाही. तर 100% जर आपण शाश्वत असू तर 1001% काम ते होणारच त्या व्यक्तीकडून, हे गोष्ट मात्र लक्षात ठेवा. तर आज मी कोणत्या व्यक्तीबद्दल बोलतोय, काय बोलतोय, हे थंबनेल किंवा मी टायटल बघून तुम्हाला समजलं असेल नसेल तरी पण मी विषय मांडतोय आणि तुम्हाला परत एकदा विनंती करतो की जे काही आहे संजय गांधी निराधार पेन्शनच्या बाबतीत, तर ते गोष्टी सोडून किंवा बाकीचेही प्रश्न आपल्या मनात पडले पाहिजेत किंवा बाकीचेही प्रश्न आपल्याला सोडवून घ्यायचे आहेत, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर आज मी ज्या व्यक्तीबद्दल बोलतोय त्या व्यक्तीची पार्श्वभूमी सांगतो. आपण बघा, उदाहरण पाहायला देतो तुम्हाला की आपण जर आपल्याला एखादी गव्हर्नमेंट जॉब भेटला, म्हणजे MPSC लेवलचा असू दे किंवा UPSC लेवलचा असू दे, जॉब जर भेटला आपल्याला तर आपण कनी आपल्याला समजा एखाद्या ठिकाणी पोस्ट भेटला आपल्याला, जिल्हा परिषदला म्हणा किंवा कलेक्टर ऑफिसला एका जिल्ह्याचं मिळालं आपल्याला, तर आपली बदली व्हावी आपली किती टक्के अपेक्षा असते, म्हणजे आपण किती इच्छुक असतो बदली होण्यासाठी? तर नाही ना. आपल्याला जर एकदा एका ठिकाणी आपल्या घराच्या जवळ किंवा कुठेतरी मिळाला आपल्याला जॉब, तर आपण तिथेच आपलं रिटायरमेंटपर्यंत आपण तिथेच नोकरी करावी अशी आपली अपेक्षा असते आणि त्यासाठी आपण प्रयत्नशील असतो. त्यासाठीच प्रयत्नशील असतो आपण की आपल्या आपल्या जवळच्या इथे असावं आणि मला दूर कुठे म्हणजे मग गडचिरोली असेल किंवा संभाजीनगर असेल, बीड असेल किंवा मग पुणे, मुंबई इकडे टाकलं नाही जावं या प्रयत्नात आपण असतो. पण या व्यक्तीचं एक असं आहे की जवळपास या व्यक्तीने 20 वर्ष सरकारी सेवेमध्ये आपले आयुष्याचे घालवले आहेत आणि त्या 20 वर्षामध्ये जवळपास त्या व्यक्तीची 24 वेळा बदल्या झालेल्या आहेत. म्हणजे आपली एक जरी बदली झाली तरी आपल्याला नाकी नऊ येतात की आपण आता इथला संसार उचलून तिकडे कसं जायचं किंवा तिथे कसं आपण संसार थाटायचा किंवा तिथे कसं आपण ॲडजस्ट होणार, तिथलं आपलं हवामान सोसणार का, तिथलं जे काही तापमान सोसणार का, तिथली लोकं कशी असतील, तिथली लोकं आपल्याला ॲडजस्ट करून घेतील का, असे कित्येक प्रश्न आपल्या डोक्यामध्ये येतात. पण या व्यक्तीचं जवळपास 20 वर्षामध्ये 24 बदल्या झालेल्या आहेत. म्हणजे बघा तुम्ही, किमान 7 ते 8 महिन्यामध्ये एक बदली या व्यक्तीची होतेच आणि तेही वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये बदली झालेली आहे या व्यक्तीची. तरीसुद्धा ती व्यक्ती अगदी निर्भीडपणे, निस्वार्थी प्रत्येक डिपार्टमेंटचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करत आहे, कायापालट. आणि तशीच अपेक्षा आपण ठेवणार आहोत, कारण त्या व्यक्तीचा पाठीमागचा जर इतिहास पाहिला तर तो इतिहास सांगतो की याही डिपार्टमेंटचा कायापालट होऊ शकतो आणि त्यासाठीच ते व्यक्तीची नेमणूक झाली असावी की काय, हे मला आता वाटतंय असं. तर या व्यक्तीचं अभिनंदन पहिला केलं पाहिजे आपण की दिव्यांग कल्याण विभागाला या व्यक्तीची निवड झालेली आहे किंवा सचिव म्हणून सचिव पदावरती बढती झालेली आहे, सचिव पदावरती पोस्टिंग झाली आहे म्हणूया आपण सहज सोप्या भाषेत. तर या व्यक्तीचं अभिनंदन. या व्यक्तीचं नाव आहे तुकाराम मुंडेजी. अशी व्यक्ती ही तुकाराम मुंडेसारखी व्यक्ती किंवा Tukaram Munde सर आहेत यांच्यासारखी व्यक्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये जर शोधून म्हणजे जरी शोधायला गेले तरी सुद्धा सापडणार नाही अशी व्यक्ती आहे. कारण एकही भ्रष्टाचाराचा डाग नाही आहे किंवा एकही काय म्हणतात त्याला कोणता असा बॅड रिपोर्ट नाही आहे. तर अशी स्वच्छ आणि पारदर्शी व्यक्ती आहे ही, जी व्यक्ती कोणताही भ्रष्टाचार असू दे किंवा कोणत्याही चुकीच्या धोरणांना पाठिंबा देत नाही किंवा चुकीच्या गोष्टी खपवून घेत नाही, त्याच्यामुळे आपल्याला या व्यक्तीकडून अपेक्षा खूप आहेत आणि त्या जे तुकाराम सर आहेत तर ते मुंडे सर आहेत हे आपल्या अपेक्षा पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे आणि त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. पहिला तर अभिनंदन करतो मुंडे सरांचं की दिव्यांग म्हणजे दिव्यांग विभागाला किंवा दिव्यांग कल्याण विभागाला तुमचा सहवास लाभतोय आणि तो जास्ती काळ नसणार आहे. आम्हालाही माहीत आहे तुमची बदली ज्यांना तुम्ही म्हणजे ज्यांच्या तुम्ही रस्त्यात याल तर ते तुमची बदली करण्यासाठी तत्पर असतील. कारण चुकीची कामं करणाऱ्यांना किंवा चुकीच्या कामांना सपोर्ट देणाऱ्यांना तुम्ही चालत नाही तिथं. हे सगळं जग जाहीर आहे आता, म्हणजे महाराष्ट्रभर माहीत आहे की चुकीची कामं करणाऱ्यांना किंवा चुकीच्या कामांना सपोर्ट करणाऱ्यांना किंवा कामामध्ये हलगर्जी करणाऱ्यांना सुद्धा, कामामध्ये हलगर्जी असेल किंवा कामावरती हलगर्जीपणा करणाऱ्यांना सुद्धा तुम्ही खपत नाही, म्हणजे तुमचा सहवास नको असतो त्या व्यक्तींना. तर ती व्यक्ती लवकरात लवकर तुमची बदली करून देण्यासाठी झगडत असतात, भांडत असतात म्हणूया किंवा चढाओढ करत असतात. तर जितका सहवास तुमचा लाभलेला आहे तितका सहवासामध्ये आमचे जी काय प्रश्न आहेत तर ते प्रश्न सोडवाल अशी अपेक्षा ठेवतो. तीच प्रश्न मी आता घेऊन आलेलो आहे. पहिला प्रश्न तर आहे मुंडे सर, तुम्ही हा प्रश्न सोडवलाच पाहिजे. जे काय प्रशासनामध्ये किंवा दिव्यांग विभागामध्ये किंवा दिव्यांग विभागातून म्हणजे दिव्यांग कॅटेगरीतून जे काही गव्हर्नमेंट एम्प्लॉय झालेले आहेत, मग ते डुप्लिकेट दिव्यांग म्हणतोय मी, जे कोणी म्हणजे पदभार स्वीकारण्यासाठी किंवा प्रमोशन मिळवण्यासाठी म्हणूया किंवा बदली करून घेण्यासाठी जे काही डुप्लिकेट दिव्यांग प्रमाणपत्र बनवलेलं आहे किंवा डुप्लिकेट दिव्यांग प्रमाणपत्राचा सहारा घेऊन ते आता प्रमोशन मिळवत आहेत किंवा ते खऱ्या दिव्यांगाची जागा खात आहेत किंवा खऱ्या दिव्यांगाचा वरती अन्याय होतोय त्याच्यामुळे, तर ते असे डुप्लिकेट दिव्यांग शोधले जावेत आणि त्यांच्यावरती सस्पेंड आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई, त्यांना शासन झालं पाहिजे, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे. हे गव्हर्नमेंटमध्ये जे काही MPSC लेवलला असेल, UPSC लेवलला असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही डुप्लिकेट दिव्यांग आहेत, जे सरकारी कर्मचारी आहेत, तर त्यांच्यावरती पहिली कारवाई या येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर मुंडे सर करावी अशी अपेक्षा आहे आपल्याकडून. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आता डुप्लिकेट दिव्यांग नॉर्मल म्हणजे जे काही ST प्रवासाचा लाभ घेत आहेत किंवा पेन्शनचा लाभ घेत आहेत किंवा विविध योजनांचा, मग ती कर्ज योजना असेल किंवा मग ते बिझनेसमध्ये असेल, भरपूर साऱ्या योजनांमध्ये, मग ते छोट्या मोठ्या योजनांपासून झेरॉक्स मशीन लॅपटॉपची योजनापासून चटणी कांडपच्या योजनापासून ते मोठमोठ्या योजनांचा लाभ दिव्यांग प्रमाणपत्र, डुप्लिकेट दिव्यांग प्रमाणपत्र काढून घेत आहेत किंवा दिव्यांगत्व नसताना देखील काहीतरी 2 नंबर करून किंवा काही काही गोष्टी करून, त्या गोष्टी आता मला इथं बोलता येणार नाहीत, पण त्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी त्रिवार सत्य आहेत की तशा गोष्टी करून लोक लोक दिव्यांग प्रमाणपत्र काढतात तर त्यांच्यावरतीही कारवाई झाली पाहिजे, तसले शोधून काढले पाहिजेत. जे काही डुप्लिकेट दिव्यांग आहे तर तेही शोधले पाहिजेत आणि त्यांच्यावरतीही कारवाई केली गेली पाहिजे किंवा त्यांच्या आधार कार्डवरती काहीतरी उल्लेख झाला पाहिजे की हे यांनी डुप्लिकेट दिव्यांग प्रमाणपत्र काढलं होतं किंवा यांचं दिव्यांगत्व नसताना देखील दिव्यांग प्रमाणपत्र काढून यांनी दिव्यांगत्वाचा किंवा दिव्यांग डिपार्टमेंटचा पैसा खाल्लेला आहे किंवा खऱ्या दिव्यांगांचा जो काही हिस्स्याचा जो काही भाग येतो तर तो खाल्लेला आहे, तर त्याच्यावरतीही मुंडे सरांनी कारवाई करावी अशी एक 2 नंबरची अपेक्षा आमची आहे की पहिला सरकारी कर्मचारी आणि दुसरे जे काही जे हजारो लाखो डुप्लिकेट दिव्यांग आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत किंवा विविध योजनांचा लाभ घेत आहेत तर त्यांच्यावरतीही कारवाई केली गेली पाहिजे. आणि तेही आत्तासुद्धा म्हणजे येणाऱ्या तलाठी भरती असेल, तहसीलदार भरती असेल किंवा UPSCच्या लेवलच्या भरत्या असतील किंवा सरळ सेवा असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल, यामध्ये सुद्धा डुप्लिकेट दिव्यांग जास्ती प्रमाणात सहभाग घेत आहेत तर त्या सहभागावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे, यासाठी मुंडे सरांनी प्रयत्न केले गेले पाहिजेत, ते करतील अशी आशा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ई रिक्षाचं. ई रिक्षा योजनेसाठी अजित पवारांनी 2 वेळा निधी दिला आहे, पण त्या निधीचं वितरण झालेलं नाही आहे किंवा पहिल्या लॉटमध्ये जे काही 500-600 किंवा हजारभर रिक्षा वाटलेल्या आहेत ई रिक्षा, तर त्याच्या व्यतिरिक्त अजूनपर्यंत ई रिक्षा वाटल्या गेलेल्या नाही आहेत. तर त्याच्यावरतीही त्या जे काही ज्यांना कोणाला टेंडर दिलेला आहे तर त्यांच्यावरती त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि ते चौकशी होऊन दिव्यांगांच्या जे काही हक्काचं, ज्या दिव्यांगांनी फॉर्म भरलेला आहे, ज्या दिव्यांगांचं फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे किंवा नेक्स्ट लॉट दाखवत आहे तर त्या दिव्यांगांना किंवा पेंडिंग दाखवत असेल किंवा ज्या दिव्यांगांनी फॉर्म भरलेला आहे तर त्या दिव्यांगांनाही त्याचा लाभ मिळाला पाहिजे. कारण असे भरपूर सारे योजना आहेत त्या ज्या योजनांचा लाभ ठराविकच दिव्यांगांना मिळतो, पण बाकीच्या ही संधी होती तळागाळातल्या दिव्यांगांना सुद्धा ई रिक्षाचा लाभ मिळावा किंवा सरकारकडून येणाऱ्या एखाद्या योजनेचा लाभ मिळण्यासाठी एक सुवर्ण संधी होती, पण त्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचाराने एंट्री केली किंवा टेंडर किंवा कॉन्ट्रॅक्टदाराने एंट्री केल्यामुळे दिव्यांगांच्यावरती अन्याय होतोय आणि दिव्यांगांना फक्त दिव्यांगांच्या तोंडाला पानं पुसण्याची कामं होत आहेत. तर ते शेवटच्या तळागाळातल्या दिव्यांगांना लाभ मिळवून देण्यासाठी मुंडे सरांनी प्रयत्न करावे, ही तिसरी गोष्ट होती. आणि चौथी गोष्ट, दिव्यांग कल्याण विभागातून म्हणा किंवा दिव्यांग विभागातून जे काही महामंडळाकडे जे काही रक्कम दिली जाते किंवा महामंडळाकडे जे काही योजना दिल्या जातात, कर्ज योजना असतील किंवा विविध बिझनेसच्या योजना असतील, व्यवसायाच्या छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठीच्या ज्या योजना आहेत, तर त्या योजनांच्या फायली 2-2, 3-3 वर्ष तिथंच धूळखात पडतात, त्याच्यावरती कोणतीही कारवाई होत नाही किंवा त्याच्यावर कोणताही विचार होत नाही किंवा त्याच्यावर कोणताही अप्रुव्हलचा असेल किंवा डिसअप्रुव्हलचा असेल त्याच्यावरती कोणताही अभ्यास होत नाही, त्याच्यावरती कोणतीही मिटिंग बसवली जात नाही. तर त्यामध्ये सुद्धा मुंडे सरांनी लक्ष घातलं पाहिजे आणि मुंडे सरांनी त्याच्यामध्ये सुद्धा जे काही अधिकाऱ्यांचे टाळाटाळ करण्याचं जो काही प्रयत्न असतो किंवा टाळाटाळ करण्याची जी काही प्रवृत्ती आहे तर ती प्रवृत्ती बदलली गेली पाहिजे, अधिकाऱ्यांची असेल किंवा कर्मचाऱ्यांची. आणि बाकी सगळ्या ठिकाणी दिव्यांग मंत्रालयापासून ते बाकीच्या ठिकाणी सुद्धा जे जिथं जिथं दिव्यांगांचा विषय येतो तर तिथे सगळीकडे टाळाटाळच केली जाते किंवा दिरंगाई केली जाते की दिव्यांगांना आज नाही उद्या, उद्या नाही परवा हेच गोष्ट केली जाते. तर त्या गोष्टींवरती सुद्धा आळा आणला पाहिजे आणि डायरेक्ट थेट का लाभ दिव्यांगांना मिळाला पाहिजे. ह्या 3-4 गोष्टी होत्या ज्यात तुकाराम मुंडेजींना जी काही 6 महिने वर्षभराची संधी मिळालेली आहे, कारण कधी बदली होईल हे सांगता येत नाही. मी परत एकदा उल्लेख करतोय, कधी बदली होईल मुंडे सरांची याचं सांगता येत नाही, पण किमान 8 महिने ते 10 महिने तरी मुंडे सर इथं आहेत आणि त्यामध्ये या कालावधीमध्ये बच्चू कडू असतील किंवा विविध संघटनेचे जे काही पदाधिकारी असतील, दिव्यांग संघटनेचे म्हणतोय मी, तर त्यांनी मुंडे सरांच्या कानावरती या गोष्टी घालाव्यात, या गोष्टींवरती अन्याय होतोय किंवा या गोष्टी दिव्यांग विभागात घडतायत म्हणून सांगितलं जावं. भले पत्र लिहायला लागू देत किंवा भले त्यांना भेटायला लागू दे, भेटून काय असतील तर त्या गोष्टी क्लिअर कराव्यात आणि त्यांचा विचार ऐकून घ्यावा किंवा त्यांची काम करण्याच्या पद्धतीनुसार जावं. आणि जे काही गोष्टी अन्याय होत आहेत मग ते डुप्लिकेट सर्टिफिकेटपासून असू देल किंवा डुप्लिकेट सर्टिफिकेट काढून गव्हर्नमेंट जॉब मिळवणं असेल किंवा त्यामध्ये जॉब करणं असेल किंवा मग एखादा टेंडर घेऊन ते टेंडर फक्त दिव्यांगांच्या नावाखाली लाटणं असेल, त्यामधील पैसा लाटणं असेल, हे गोष्टी असतील किंवा मग जे काही दिरंगाई कर्मचारी फक्त यायचं, कामावरती यायचं आणि गप्पा मारायच्या किंवा नॉर्मल 2-4 गोष्टी करायच्या आणि जायच्या, जे काही काम केलं पाहिजे किंवा तळागाळातल्या दिव्यांगांना लाभ दिला पाहिजे, जे कागदपत्र पूर्ण असून देखील किंवा नियमांमध्ये बसून सगळ्या गोष्टी करत असून देखील दिव्यांग त्याच्याकडे विविध गोष्टींच्या अपेक्षेने बघितलं जातं, बघितलं आहे, तर त्याच्यानुसार ते त्या अपेक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याची फाईल मंजूर होत नाही किंवा फाईल त्याला मंजूर केली जात नाही किंवा त्याला त्या योजनेचा लाभ दिला जात नाही. तर या गोष्टींवरती कुठेतरी आळा आणला पाहिजे किंवा या गोष्टींवरती कुठेतरी कारवाई झाली पाहिजे, एवढीच एक मुंडे सरांच्याकडे, तुकाराम मुंडे सरांच्याकडे विनंती आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, अजून कोणत्या गोष्टी तुकाराम मुंडे सरांनी केल्या पाहिजेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.